हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, गोल्फ क्लब नाशिक येथील महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र या 4 दिवसीय रणजी ट्रॉफीच्या सामन्यात तिसऱ्या दिवस अखेर सौराष्ट्राने 50 षटकात 1 बाद 165 धावा केल्या. दुसरा दिवस अखेरचे नाबाद फलंदाज सलामीवीर यष्टी रक्षक हार्विक देसाई व जय गोहिलने तिसऱ्या दिवशीच्या 38 षटकांच्या खेळात भागीदारीत आणखी 104 धावा जोडल्या आणि 1 बाद 26 वरून एकूण 139 धावांची अतूट भागीदारी रचली आहे. त्या दरम्यान हार्विक देसाईने नाबाद 70 तर जय गोहिलने नाबाद 74 धावांपर्यंत मजल मारली आहे. त्याआधी NDCA ground सामन्याच्या अथक मेहनतीमुळे दुसऱ्या दिवशी चहापानानंतर सुरू झालेल्या महाराष्ट्र व सौराष्ट्र या 4 दिवसीय रणजी ट्रॉफीच्या सामन्यास तिसऱ्या दिवशी परत खराब हवामानाचा फटका बसलाय. दुसऱ्या दिवस अखेर अपुऱ्या प्रकाशामुळे खेळ थांबला होताच, पण नंतर संध्याकाळी देखील नाशिकमध्ये मैदान व परिसरात जोराचा पाऊस झाला. त्यामुळे सोमवारी सकाळी तिसऱ्या दिवशी देखील सकाळच्या दोन्ही सत्रात दुसऱ्या दिवशी सारखेच परत सर्व सोपस्कार, अगदी घमेल्यात पेटते लाकूड विस्तव ठेवून ठराविक जास्त ओल असलेल्या ठिकाणी त्यापासूनची उष्णता देत त्यांनी मैदान सुकविणे यांसारख्या गोष्टी करण्याची वेळ मैदान कर्मचाऱ्यांवर आली. ओले मैदान व खराब हवामानामुळे दोन्ही पंचांनी सकाळी 9:11, दुपारी 1 व त्यानंतर पुन्हा दुपारी 2 वाजता अशी वेळोवेळी मैदानाची सखोल पाहणी केली आहे. सूर्यप्रकाश कायम राहिल्याने सर्व प्रयत्नानंतर अखेर दुपारी 3 वाजता खेळ सुरू होऊ शकला. त्यानंतर 2.5 तास 5:30 पर्यंत विनाव्यत्यय 38 षटके खेळ झाला, पण त्यात महाराष्ट्राच्या मुख्य 6 व एकूण 7 पैकी कोणाही गोलंदाजाला सौराष्ट्राचा फलंदाज बाद करण्यात यश आले नाहीये. साधारण पहिल्याच तासानंतर विकी ओस्तवाल, रामकृष्ण घोष यांचे काही चेंडू खेळताना फलंदाज थोडेफार चकले, पण सुरुवातीचा अर्धा एक तास मुकेश कुमार चौधरी व प्रदीप दाडे यांची गोलंदाजी जपून खेळल्यानंतर शेवटच्या तासात हार्विक देसाई व जय गोहिल दोघांनीही आत्मविश्वासाने फलंदाजी करत संघाचे नुकसान होऊ दिले नाही आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.